Maharashtra राज्याने पोषण अभियानात देशात अव्वल स्थान मिळवले आहे. या अभियानाअंतर्गत Anganwadi केंद्रांमधून महिलांना व बालकांना पोषण आणि आरोग्याच्या बाबतीत जागरूक केले जात आहे. विशेषतः ॲनिमिया या आजाराबाबत महिलांमध्ये मोठ्या प्रमाणात जागृती करण्यात आली आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट देखील करा, बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. राज्यातील तब्बल 1,10,516 अंगणवाड्यांमधून 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी, स्तनदा मातांसाठी आणि किशोरवयीन मुलींसाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. Vasundhara Abhiyan व एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत माता आणि बालकांच्या आरोग्यासह अनौपचारिक शिक्षण आणि पर्यावरण जपण्यावरही भर दिला जात आहे. Anganwadi कर्मचाऱ्यांचा सकारात्मक प्रतिसाद आणि मातांच्या आहाराबाबत जागृती यामुळे Maharashtra या राष्ट्रीय पोषण उपक्रमात अग्रस्थानी पोहोचला आहे.